नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण व्हिडिओत जाणून घेणार आहोत गोरक्ष चिंचेच्या फायद्यांविषयी माहिती. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी, दृष्टदोष असेल तर तो दूर करण्यासाठी, तसेच आर्थिक अडथळे येत असतील तर ते दूर करण्यासाठी काही विशिष्ट उपाय केले जातात किंवा सांगितले जातात. तो उपाय अर्थातच गोरक्ष चिंच बांधण्याचा उपाय. गोरक्ष चिंच घरात ठेवल्याने किंवा दरवाजाला बांधण्याने कोणते फायदे होतात किंवा गोरक्ष चिंच काय आहे इत्यादी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तसे पाहता गोरक्ष चिंचेबद्दल आपण ऐकून आहोतच. गोरक्ष चिंचेचे फायदे हे अनन्यसाधारण असेच आहेत. या गोरक्ष चिंचेचे संरक्षणासोबतच काही तांत्रिक उपयोग देखील आपल्याला पाहायला मिळतात आणि ते तितकेच महत्त्वाचेही मानले जातात, ज्यात प्रामुख्याने घराच्या संरक्षणासाठी, गाडीच्या संरक्षणासाठी यांचा वापर केला जातो. गोरक्ष चिंचेबद्दल विशेष माहिती ही स्कंदपुराणातील चौथ्या अध्यायात सांगितली जाते. गोरक्ष चिंचेची पूजा, सेवा, उपासना देवघरात ठेवून केल्याने एखाद्या व्यक्तीचा असलेला पितृदोष कमी होण्यास मदत होते. एखाद्या व्यक्तीला कालसर्पाचा दोष असेल तर तो दोष देखील निघून जातो किंवा त्याचा त्रास कमी होण्यास मदत होते. वास्तुशास्त्राचा जो ग्रंथ आहे मृगनयन वास्तू, या ग्रंथात देखील याबाबत विशेष अशी माहिती आढळते. या गोरक्ष चिंचेचे पूजन देवघरात ठेवून केल्यास वास्तुदोष कमी होण्यास मदत होते. बुध, चंद्र आणि शुक्र या ग्रहांचा कारक ग्रह म्हणून या गोरक्ष चिंच फळाकडे बघितले जाते. ज्यांच्या पत्रिकेत बुध, चंद्र अथवा शुक्र खराब असेल त्या व्यक्तींनी आपल्या स्वतःजवळ हे गोरक्ष चिंच फळ बाळगल्यास अथवा त्याचे पूजन केल्यास त्यांना फायदा होतो. एखाद्या व्यक्तीला व्यापार व्यवसायात वृद्धी व्हावी असे वाटत असेल तर त्यासाठी देखील गोरक्ष चिंचेचे पूजन केल्यास व्यापार वृद्धी होण्यास मदत होते. कोणत्याही व्यवसायात भरभराट होण्यासाठी देवघरात या गोरक्ष चिंचेची स्थापना करून पूजन केल्यास व्यवसायात वृद्धी होते. वास्तुदोषाचे देखील निवारण होते. विवाह दोष असेल, स्त्री पुरुषांचे दोष असतील तर त्यांचेही देखील निवारण होण्यास या गोरक्ष चिंचेच्या पूजनाने फायदा होतो. एखाद्या व्यक्तीला बाहेरील बाधा असेल तर ही गोरक्ष चिंच त्या संबंधित व्यक्तीवरून 7 वेळा उतरवून वाहत्या पाण्यात सोडल्यास बाहेरील बाधा दूर होते व तो व्यक्ती बाधामुक्त होतो. एखाद्या व्यक्तीला संबंधित त्रास असल्यास दर शनिवारी गोरक्ष चिंच त्या व्यक्तीवरून 7 वेळा उतरवून वाहत्या पाण्यात सोडल्यास देखील फायदा होतो.
गोरक्ष चिंचेचे योग्य पूजन वापर केल्यास व्यक्तीला मानसिक त्रासांपासून, बाधेपासून, बाहेरच्या बाधांपासून संरक्षण मिळते. गोरक्ष चिंचेचा वापर करताना लाल कपडा घेऊन त्यासोबत एक संरक्षण पुडी ठेवावी व पाटावर ठेवून एक अगरबत्ती लावून श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ, कालभैरवाष्टक स्तोत्र एक वेळा आणि वल्गा सुक्त एक वेळा वाचन करून रक्षा टाकावी आणि ही गोरक्ष चिंच मुख्य प्रवेशद्वाराच्या वर बांधावी. नजरदोषांपासून यामुळे संरक्षण होते. सोबतच कुटुंबातील व्यक्तींना मानसिक त्रासांपासून देखील मुक्तता मिळते. ही गोरक्ष चिंच गाडीला बांधल्यास गाडीच्या अपघातापासून संरक्षण होते. ही गोरक्ष चिंच कोणत्याही श्री स्वामी समर्थ केंद्राच्या स्टॉलवर उपलब्ध होते. तसेच ज्या ठिकाणी केंद्राचे सामान मिळते अशा ठिकाणी देखील आपल्याला गोरक्ष चिंच सहज उपलब्ध होते. गोरक्ष चिंच बांधताना शनिवार किंवा अमावस्या या दिवशी बांधावी. ही बांधताना अशी वेळ निवडावी ज्या वेळेस बांधत असताना कोणी पाहणार नाही किंवा टोकणार नाही, अशा योग्य वेळी ही बांधावी. गोरक्ष चिंच दरवाजावर बांधून झाल्यानंतर पायावर पाणी घेऊन त्यानंतरच घरात प्रवेश करावा. अशा प्रकारे संरक्षक म्हणून या गोरक्ष चिंचेचा वापर केल्यास आपल्या कुटुंबाला संरक्षण प्राप्त होते. तर मग येणाऱ्या अमावस्येला तुम्हीही तुमच्या कुटुंबाचं संरक्षण करण्यासाठी गोरक्ष चिंच आपल्या दरवाजावरती नक्की बांधा, याचा लाभ अवश्य होईल. तर मग व्हिडिओ कसा वाटला? कुटुंबाच्या संरक्षणासाठी, गाडीच्या संरक्षणासाठी किंवा बाहेरील बाधेसाठी, व्यवसायातील वृद्धीसाठी किंवा मग आर्थिक स्थैर्यासाठी अत्यंत उपयुक्त असणारी ही गोरक्ष चिंच आपल्या दरवाजावर नक्की बांधा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर या प्रकारे कुठल्याही समस्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.